नमस्कार. आज मला इथे order आली आहे. तर हा कस्टमरचा फोटो आहे, त्याप्रमाणे आपल्याला order बनवायची आहे. ही thread bangles ची order आहे आणि thread bangles मध्ये silk thread आणि cotton thread या दोन प्रकारामध्ये आपण बँगल्स बनवतो. तर कस्टमरला cotton thread हवी होती, तर त्या प्रकारे आपण हे बनवायला घ्यायची आहे. आता झूम करून मी त्याच्यावरची डिझाईन आणि वर्क बघितलं, त्यानुसार आपल्याला बँगलवर काय वर्क करायचं आहे हे लक्षात येतं. जर प्लेन असेल तर बँगल्स थोड्याशा लाईट ठेवता येतात. जर एकदम हेवी ड्रेस किंवा साडी असेल तर त्याप्रमाणे आपल्याला त्याला कुंदन वर्क, मिरर वर्क असं करावं लागतं. तर मी इथे बँगल्स काढून घेतेय. बँगल्स घेताना कस्टमरची साईज नक्की विचारात घ्या. आता त्यांची साईज होती टू सिक्स, त्याप्रमाणे आपण त्याचा बॉक्स काढलाय. जेव्हा आपण बॉक्समधनं बँगल्स काढतो तेव्हा परत त्याच ह्याचं जे झाकण असतं त्यालाच लावून ठेवायचं, ना तर खूप कन्फ्युजन होतं, कारण झाकणावर त्याचा नंबर लिहिलेला असतो. आता हे टू सिक्स हा आपल्या बँगलच्या हाताचा साईज झाला. जेव्हा आपण सेट बनवतो किंवा हे बांधायला घेतो तेव्हा त्याला कट असतात. कट म्हणजे one cut, two cut, four cut अशाप्रमाणे sizes असतात. तर माझ्याकडे इथे वन कटच्या आणि फोर कटच्या अशा मी बँगल्स घेतल्यात. फोर कटच्या म्हणजे अगदी ज्या पातळ बँगल्स तुम्हाला इथे दिसतात बांगडीच्या आकाराचा, तर त्याला फोर कट म्हणतात. आणि जे जाड आहेत ते वन कट मधल्या बँगल्स आहेत. तर त्या मी दोन घेतल्यात आणि बांगडीच्या आकाराचे जे आहेत फोर कटचे ते चार घेतल्यात. आता आतला कलर काय आहे हा मॅटर करत नाही, कारण तो हाईड होतो पूर्णपणे, अजिबात दिसत नाही. तर तो आपण आपल्या मनाप्रमाणे कुठलाही घेऊ शकतो. आता मला तुम्हाला हे दाखवायचंय, शूटिंग करायची ह्याची, त्याच्यामुळे मी बॅकग्राऊंड त्याला व्यवस्थित घेतेय. तुम्हालाही जर त्याची फोटोग्राफी किंवा शूटिंग करायची असेल तर नेहमी खाली घेताना ब्राऊन बेसवर किंवा काळ्या बेसवर न घेता थोडासा ब्राईट बेस घ्या. फक्त इथे जर मी नथ मेकिंग दाखवत असेल तर पिवळ्या बेसवर ते थोडं गोल्डन उठून दिसत नाही, म्हणून नथ मेकिंगसाठी मी ग्रीन बेस वापरते किंवा मग ब्लॅक बेस वापरते. तर आता आपण इथं बँगल्स बांधायला घेऊयात आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नुसतंच या बँगल्स बांधायला मी दाखवणार नाहीये, तुम्हाला मार्केट चं नॉलेज सुद्धा ह्याच्यामध्ये मिळून जाईल. हे मटेरियल कुठे मिळतं आणि ह्याचं कसं तुम्ही करू शकता वर्कआउट, हे सगळं तुम्हाला यामध्ये मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे काही क्वेश्चन्स असतील तर लक्षात येतील. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. माझ्याकडे इथे दोन ट्रायपॉड आहेत. एक ट्रायपॉड आहे तो लॉंग व्हिडिओ शूट करण्यासाठी वापरला जातो आणि हा आहे हा मी नवीनच घेतलाय सध्या. हा क्लोज माझं जे काही काम असतं त्याच्यावरनं तुम्हाला ज्वेलरी कशी बनवायची ह्याचा परफेक्ट अंदाज येऊ शकेल, त्यासाठी मी हा ट्रायपॉड विकत घेतलाय. हा Amazonवर इझिली अवेलेबल आहे. तुम्हाला हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देऊन देईन, मला कमेंट करून नक्की सांगा.
आता मी ज्या फोर कटच्या बँगल होत्या त्याच्यामधली एक बँगल घेतली आणि cotton thread मधला लाल रंग घेतलाय. शक्यतो घेताना ह्याच्यामध्ये ब्राईट कलर्सच आहेत, पेस्टल कलर्सची order घेऊ नका, कारण एखाद्या कस्टमरसाठी आपण एखादा पूर्ण अख्खा तो गुंडा घ्यावा लागतो आणि नंतर तो आपल्याकडे तसाच पडून राहतो. त्यामुळे शक्यतो ब्राईट कलर्सच्या ज्या ऑर्डर्स आहेत त्या आपल्याला इझिली देता येतात, नवीन मटेरियल आणायची गरज लागत नाही. तर इथे मी त्याचे चार दोरे करून घेतलेत. माझं जे टेबल आहे त्याची रुंदी जी आहे ती दोन फूट आहे. दोन फुटाची थ्रेड ह्याला पुष्कळ होते, तर ती मी लावून घेतली आहे आणि हे ह्याला मी पूर्ण हे गुंडाळून घेणार आहे. ह्याच्यासाठी मी fabric Glue जो असतो तर तो यूज करतेय. दोन्ही टोकांना लावून घ्यायचे आणि आपल्याला हे पूर्ण बांगडी गुंडाळून घ्यायची आहे. तुम्हाला जर निवांत करायचं असेल आणि तुमच्या स्वतःसाठी जर तुम्ही करत असाल तर इथे चार थ्रेड न घेता सिंगल थ्रेडने सुद्धा हळूहळू गुंडाळू शकता. त्याला वेळ खूप लागतो, ह्याच्या चौपट वेळ सिंगल थ्रेडला लागतो, पण त्याच्यावर एम्ब्रॉयडरी वर्क होऊ शकतं. ह्याच्यावर एम्ब्रॉयडरी वर्क करायला थोडंसं जड जातं, कारण ह्याला लेयर्स पडतात हळूहळू, त्याच्यामुळे एम्ब्रॉयडरी वर्क ह्याला किंवा पेंटिंग करायचं असेल तर सिंगल थ्रेडची तुम्हाला इथे प्रॅक्टिस लागेल. पण आपण हे त्याच्यावर चिकटवणार आहोत सगळ्या ज्या गोष्टी आपण डेकोरेट करणार आहोत त्या, त्यामुळे मी ते चार थ्रेड घेतली आहेत. आणि सिल्क थ्रेडच्या घ्यायच्या असतील तर साधारण तीस ते पस्तीस थ्रेड लागतात आणि त्यात काम करणं हे थोडंसं जड जातं. cotton thread जर तुम्ही शिकत असाल, नवीन असाल ह्यामध्ये, तर cotton थ्रेडने शिका. अगदी तुम्हाला मोठा गुंडा नको असेल तर एक दहा रुपयापर्यंत छोट्या लाड्या येतात, होलसेलमध्ये घेतला तर अजून कमी मिळतात ते, त्याच्यावरून शिका. आपल्या घरातल्या bangles भरपूर असतात, त्याच्यावर काम करा. मेटलच्या बँगलवर करा असं सांगेन मी, कारण जे काचेच्या बांगड्या आहेत त्या कधी कधी ब्रेक होऊ शकतात. आपलं एवढं केलेलं वर्क वाया जातं, त्याला आपण चिकटवू नाही शकत. म्हणून जर नवीन वर्क घरातल्या घरात करत असाल, शिकायचं असेल तर हे सगळं स्किप करा. plastic bangles वगैरे आणायची काही गरज नाही. तुमच्या घरातल्या ज्या काही बांगड्या आहेत त्याच्यावर तुमच्यासाठी तुम्ही असं काम करू शकता आणि हे खूप स्वस्तामध्ये तुमच्या छान डिझायनर बांगड्या तयार होतात. तर आता इथे मी ज्या फोर कटच्या bangles आहेत त्या करून घेतल्या आणि ज्या वन कटच्या आहेत त्या करायला घेतली. आता जो माझा दोन फुटाचा बेस होता तर तो ह्याला कमी पडतोय, कारण ही जाड आहे बँगल. मग थ्रेड कमी पडल्यावर काय करायचं, तर सरळ ती जिथे संपली आहे तिथे आपण फेविकॉल लावून चिकटवून टाकलाय. परत आपण चार दोरे घेतले आणि ते नव्याने दुसऱ्या बाजूला लावून घेतो. हे बघा, मागचे सगळे threads कापून घ्यायचे, एकदम शार्प कटिंग करा की जिथे कुठेही आपल्याला बाहेर लागणार नाही, दिसणार नाहीत, आणि पुढचा दोरा त्याला ऍड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण सगळ्या बांगड्या बांधून घ्यायच्या आहेत. आणि या बांगड्या बॉक्सेस मध्ये मिळतात, बाराचा सेट मिळतो. कुठलेही या मोठ्या घ्या किंवा छोट्या घ्या, बाराचा सेट मिळून जातो तुम्हाला. म्हणजे तुम्हाला प्रोफेशनल वर्क करायचं असेल तर एकाच साईजच्या घ्या मात्र, दोन चारचा गाळा घेतला तर दोन चारच सगळं घ्या, मग या वन कटच्या फोर कटच्या, म्हणजे ते तुम्हाला एक सेट बनवता येईल त्याचा. दोन चार पासून ते दोन आठ पर्यंत ह्याच्यामध्ये अवेलेबल आहे. दोन दोन फार कमी मध्ये मिळतो, कारण काय होतं दोन दोन जेव्हा तुम्ही त्याच्यावर परत हे काम करता तेव्हा तो अजून जाड होतो, म्हणून दोन चार सुद्धा चालून जातो. कारण ह्या बांगड्या आपण रेग्युलर घालत नाही, ह्या कधीतरी घालणं होतं आपलं, त्यामुळे अशा थोड्याशा मोठ्या साईजच्या घेतल्यात तरी काही फरक पडत नाही. अगदी परफेक्ट मापाच्या ह्यामध्ये घ्यायच्याच नाहीत. खूप रेअर मध्ये दोन आठचा गाळा सुद्धा मिळतो, तो विचारून घ्या, त्याशिवाय काम चालू करू नका, कारण मग पूर्ण आपण सेट बनवणार, कस्टमरला सेंड करणार आणि मग तिथून सांगण्यात येतं. माझ्या बाबतीत झालेलं आहे दोनदा असं स्टार्टिंगला, म्हणून म्हणते की त्यांनी मला सहा सेटची order दिलेल्या होत्या, पण सहा पैकी पाच सेट हे त्यांना बसले, म्हणजे त्यांना ज्यांना द्यायचे होते त्यांना त्यांनी दिले, आणि सहावा सेट स्वतःसाठी होता पण त्या साईज सांगायला विसरले. मग तो माझ्याकडे पडून राहिला, परत त्यांना मला दुसरा सेट बनवून द्यावा लागला, कारण कस्टमरचा हातचा जाता कामा नये, मग असं होतं. म्हणून तेवढी मात्र काळजी घ्या. आता आपलं सगळे ज्या बांगड्या आहेत ते बांधून झाल्यात, आता त्याला आपण वर्क करायचंय. वर्क करताना ह्याच्यामध्ये खूप सारे प्रकार आहेत, त्याच्यात तुम्ही पेंटिंग करू शकता, मिरर वर्क आहे, हे कुंदन वर्क आहे, किंवा ह्याला स्टोन वर्क सुद्धा म्हणू शकता. तर ह्याच्यामध्ये आता माझ्याकडे लाल रंगाचे स्टोन्स आहेत म्हणून मी लावतीये, नसतील तर प्लेन रंगाचे गोल्डन कडा असलेले सुद्धा मिळतात, ते खूप प्रमाणात मिळतात. आणि हे जे आहेत तर ते थोडेसे कमी अवेलेबल असतात, नेहमीच असतात असंही नाही. मी ज्या शॉपमधनं घेते तिथे नेहमी असतात असे नाही, आणि ते मग घेतले की बल्कमध्ये तुम्हाला मिळून जातात. आता आपण जे स्टोन वर्क केलंय तर ते करण्यासाठी आपण b seven thousand या Glue चा यूज केलाय. मी नव्यानेच तो आणलाय. तर मी नॉर्मली करते हे fabric Glue ने काम करते. fabric Glue चं काम मला फार छान वाटतं, कारण त्याच्यामध्ये हात चिकट फारसे होत नाहीत आणि हे जे आहे ते लॉंग लाईफ टिकतं. तुमच्या सोयीप्रमाणे तुम्हाला जो यूज करायचा तो करू शकता. मला पर्सनली fabric Glue पटतो, त्यामुळे मी तो लावते. आणि इथे आता आपण ज्या फोर कटच्या bangles आहेत त्या करायला घेतोय. आपण इथे खडे किंवा स्टोन जे पूर्ण लाईन मिळते तर ती लावून घेतली आहे. आणि इथे zardosi म्हणून एक प्रकार मिळतो, त्याची अशी पूर्ण स्ट्रिंग असते, तर ती आपण इथे लावून घेतो त्याच्या शेजारी.
याच्या ऐवजी zardosi ऐवजी तुम्ही गोल्डन रंगाचा जो दोरा असतो तो सुद्धा इथे चिकटवू शकता. फक्त तो थोडा जाडीचा हवा, अगदी पातळ दोरा इथं उठून दिसणार नाही, म्हणून त्या स्टोनच्या बाजूने आपण हे लावतोय. त्याच्याऐवजी बॉल चेन मिळते, ती सुद्धा तुम्ही ऍड करू शकता. ह्या ज्या साईड bangles आहेत त्या साईड bangles तुम्हाला दोन दोन एकसारख्या कराव्या लागतात किंवा चार एकसारख्या कराव्या लागतात, तर त्या पूर्ण सेटमध्ये व्यवस्थित उठून दिसतात. आणि मेक शुअर की तुम्ही जो Glue लावताय तो फक्त तुमच्या ज्या काही लावताय त्याच्या खालीच येऊ देत, त्याच्या बाहेर आला तर तो सुकल्यानंतर थोडा म्हणजे चिकट चिकट किंवा असा पारदर्शक दिसतो, तर तो दिसू नये यासाठी ती काळजी घ्या. एक्स्ट्रा Glue जो आहे तो रिमूव्ह करून टाकायचा आपल्याला. तर आपली जी वन कटची बँगल आहे ती झाली आहे. आता आपण जी मोठी बँगल आहे, जी बेस बँगल आहेत दोन, तर ती करायला घेतोय. तर एका बँगलला आपण असं हे सगळं स्टोन वर्क करून घेतोय. त्याला लाल रंगाच्या माझ्याकडे राऊंड स्टोन्स आहेत तर ते मी मध्ये लावतेय आणि हे अर्धा गोलाकार आपण फुल इथं बनवून घेतोय. त्याच्या बाजूने पाकळ्यांच्या आकाराच्या माझ्याकडे स्टोन्स आहेत तर ते मी लावून घेतेय. ते खूप छान दिसतात पूर्ण सेट जेव्हा तयार होतो तेव्हा. आणि दोन्ही साईडला मी असंच वर्क केलंय, हे बघा. आणि ही दुसरी बँगल आहे ज्याला मी Gota Patti लावतीये. Gota Patti त्यांना हवी होती म्हणून मी लावतीये, कारण त्यांचा एक जो पदर आहे त्याला गोल्डन टच आहे. तर गोल्डन टच साठी माझ्याकडे पूर्ण सेटमध्ये हाच एक गोल्डन पार्ट आहे. पूर्ण मी गोल्डन गोटापट्टीचा करू शकले असते पण ते बॉडी दिसलं असतं. त्यांना थोडंसं म्हणजे माइल्ड असं वर्क हवं होतं, खूप असं उठून दिसणारं नको होतं. कधी कधी असं होतं की आपण ज्या ऍक्सेसरीज घालतो त्या ऍक्सेसरीजच उठून दिसतात आणि आपला ड्रेस थोडासा त्याच्यामध्ये शॅडो होतो किंवा हाईड केला जातो. मग तसं होऊ नये म्हणून ज्या काही आपल्याकडे ऍक्सेसरीज आहेत तर त्या काहींना कस्टमर्सना लाईट हव्या असतात. आता दोन्ही बाजूला आपण हे फुल तयार झालंय. तो मधला पार्ट आहे तर तो फिलअप कसा करणार आहोत. आपल्याकडे जी zardosi मी मगाशी दाखवली तर जरदोसीचे तिरके तिरके तुकडे काढून मी इथे लावणार आहे तीन बाजूला. आणि ज्या पाकळ्यांच्या आकाराचं माझ्याकडे स्टोन्स आहेत तर त्याची आपण पानं करून लावणार आहोत. ते पण खूप छान दिसतात. पूर्ण बँगल एकदम भरलेली दिसत नाही पण डिझाईन पण अशी खूप छान दिसते. आणि माझ्या आधीच्या कस्टमरला सुद्धा ही डिझाईन खूप आवडली होती, तर त्यानुसारच मी इथे पुढे करतेय. हे बघा, तीन बाजूला तीन आपण जरदोसीचे तुकडे लावलेत आणि मग पाकळ्यांच्या आकाराचे दोन्ही बाजूला सेम आपण डिझाईन करून घ्यायची, जी इकडच्या बाजूला तीच दुसऱ्या बाजूला.
तर अशा प्रकारे आपला सेट हा पूर्ण तयार होईल आणि तो सेट वाळू द्यायचा ट्वेंटी फोर आवर्स, म्हणजे केल्या केल्या लगेच सेंड करू नका. ट्वेंटी फोर आवर्स याच्यासाठी घ्या आणि बांधून वाळायला ठेवू नका, ओपनच जिथे आहे पण खूप धूळ येणार नाही अशा ठिकाणी ह्याला आपल्याला वाळायला ठेवायचंय. वाळून झालं की मग आपल्याला हे कागदामध्ये पॅक करायचंय. आयदर बटर पेपर असेल तर वेल अँड गुड, नसेल तर कुठल्याही प्रकारचा पेपर घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला रॅप करायचं आहे आणि मग आपल्याला हे बॉक्स पॅक करून द्यायचं आहे. तर हा सेट तयार झालाय आणि तुम्ही हा घरी सुद्धा करू शकता. अगदी कमीत कमी मटेरियलमध्ये आपण बनवू शकतो हा. तर कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, कमेंट करा आणि असा सेट order करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्यात तुम्ही order करू शकता. Thanks for watching.